नमस्कार मैत्रिणींनो, आता ठरलं तर मग मालिकेचा नवा प्रोमो समोर आलाय. सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजनंतर सत्य समजल्यानंतर सगळ्यांचं सुभेदारांनी सायलीशी अबोला धरला होता. ते तिच्याशी चांगलं वागत नव्हते. मात्र प्रियाचं खरं रूप समोर आल्यावर पूर्णा आजीला देखील तिच्या चुकीची जाणीव झाली आहे. त्यामुळे ते सगळे सायलीला सरप्राईज देण्यासाठी वात्सल्य आश्रमात जाणार. यात सुभेदार आणि किल्लेदार अशी दोन्ही कुटुंब आहेत. इथे पूर्णा आजी सायलीची माफी देखील मागते. त्यानंतर खरा प्रोमो होतोय. त्यानंतर प्रतिमा आश्रमात फेरफटका मारताना दिसते तेव्हा तिला तिथे एक चित्र दिसतं. तन्वी देखील लहानपणी असंच चित्र काढायची असं ती म्हणते, जे शेजारी असलेले मधुभाऊ ऐकतात. त्यानंतर त्यांना आठवतं की असंच चित्र आपण कुठेतरी पाहिले. त्यानंतर ते सायलीचं चित्रकलेची वही उघडतात. त्यात तिला सायलीने काढलेले चित्र दिसतं. त्यावरून त्यांना समजतं की सायलीच खरी तन्वी आहे. आता मालिकेत पुढे काय घडणार आहे? मधुभाऊ हे सत्य सगळ्यांना सांगणार आहे का हे आणि सगळे त्यातले या गोष्टीवर विश्वास ठेवणार का? मधुभाऊ हे सगळं सगळ्यांना सांगण्यात यशस्वी होणार का हे पाहणं अतिशय उत्सुक ठरणार आहे. तर हे पाहण्यासाठी ठरलं तर मग ही मालिका अवश्य पहा.